नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे एका नवीन वेगळ्या ठिकाणी. आज संडे आहे, रविवार आहे. तर एक 11:30 वाजलेले आहेत सकाळच्या आणि आज आपण चाललेलो आहे बालाजी, म्हणजे प्रति बालाजी जे केतकावळे येथे आहे. म्हणजे सगळ्यांचं आवडतं आणि फेमस असं प्रति बालाजी मंदिर आहे. छान असं मंदिर आहे. तर आपण पुण्यातून आता निघालेलो आहे. आता आपण नवले ब्रिज क्रॉस करून निघालो आहे आणि खाडीपूलही क्रॉस केलेला आहे आणि आपण आता टनेलच्या जवळपास आहे. घाटामध्ये गर्दी आहे रोडला, पण ठीक आहे. म्हणजे आज रविवार असल्यामुळं ऑफिसला सुट्ट्या वगैरे असतात लोकांना. तर आपण निघालेलो आहे. तर बघूया रोडमध्ये ट्रॅफिक आणि मेन म्हणजे शिवापूरचा टोल नाका हा फार मोठा गंभीर विषय आहे. फार गर्दी असते तिथं. तर <laughs> गेल्यानंतर बघूया, कधी 15-20 मिनटं लागतात, कधी 5 मिनटातही माणूस येऊन जातो. पण सॅटर्डे संडे तर कंटिन्यू गर्दीच असते, कारण लोकांना सुट्ट्या असल्यामुळे लोक फिरायला वगैरे जातात, त्यामुळं गर्दी असते टोल नाक्यावरती. तेवढा अपडेटेड टोल नाही आहे जसा पुणे मुंबई एक्सप्रेसवे आहे. आता जे नवीन टोल झाले आहेत तिथं एवढं फास्ट आहे मुंबई टोल एक्सप्रेसवे. म्हणजे माझं तर कंटिन्यू जाणं येणं असतं मुंबईला, तर म्हणजे असं 1-2 सेकंद पण थांबायला लागत नाही आहे. फास्ट झालेलं आहे टोल वगैरे. AI system आल्यामुळे पण खूप ॲडव्हान्स असं फीचर आलेले आहे त्यातमध्ये आणि खूप बेस्ट असं आहे. तर आपण आता टनेलमध्ये एंट्री करतो आहे, बघूया आपण. सुंदर असा हे असं निसर्ग आहे, वातावरण पण खूप भारी आहे. हे सगळं असे डोंगर, हिरवळ, असं जसं निसर्गामध्ये कशी हिरवळ जशी चादर पसरली जाते असं पूर्ण असं हिरवळ आहे. खूपच छान आहे. आणि हा टनेल नवीन कात्रज बोगदा. तर 1458 म्हणजे कमीत कमी 1.5 किलोमीटर हा टनेल आहे. 1.5 किलोमीटरचा टनेल आहे हा. गर्दी तर आहेच, बऱ्यापैकी म्हणजे गर्दी आहे. टनेल आता संपतो. टनेल संपलेला आहे. बाहेर तुम्ही वातावरण बघू शकता किती सुंदर आहे. म्हणजे जसं पाऊस पडल्यानंतर, म्हणजे आता पाऊस उघडलेला आहेच, पण निसर्गाचं वातावरण म्हणजे डोळ्याला किती तृप्त करत आहे खूपच. म्हणजे असं असं हिरवं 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 सगळीकडं असं हिरवंगार वातावरण झालेलं आहे, हिरवंगार वातावरण आणि खूप भारी आहे. रस्ता एवढा खराब झालेला आहे की तुम्ही असं इमॅजिन करू शकता, म्हणजे दर 50-100 मीटरला खड्डे, पॅचेस खराब वगैरे असं खूपच आहे. म्हणजे आता तसं जर म्हणलं तर हे काम टोलवाल्यांचं असतं. जे आता समजा शिवापूरचा टोल नाका आहे, तर आपण त्यांना ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे टोलचं, तर ते त्यांचं काम असतं की हे रस्ते वगैरे सगळं दुरुस्त करणं, खड्डे वगैरे सगळं सगळं पॅचेस वगैरे सगळं नीट करणं. पण आत्ताच इथंच शिवापूरच्या अलीकडेच खूप ट्रॅफिक लागले.
आता सर्व्हिस रोडला मी लेफ्ट टर्न घेतला. तर खूपच खड्डे वगैरे, गर्दी पण खूप आहे. दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, ही गर्दी, एवढी गर्दी आहे आणि खूप अशी की आता एक 400 मीटर तर अजून तर टोल नाका पुढं लागणार आहे आम्हाला. तर इथंच एवढी गर्दी लागलेली आहे. टोल नाक्यावर काय परिस्थिती आहे का टोल नाक्यापर्यंत अशी गर्दी आहे हे सुद्धा माहीत नाही आहे. कारण आता काही ठिकाणी रोडचं काम पण चालू आहे. आता हे शिवापूर गावामध्ये जाण्यासाठी इथं म्हणजे ब्रिजचं काम चालू आहे. खूप दिवस झालं, खूप दिवस म्हणजे महिने म्हणता येईल, काम चालूच आहे इथं आणि अजूनही काम चालूच आहे. म्हणजे काय तेवढं काय जोमाने काम चालू नाही इथं. खूपच गर्दी आहे. बघूया आपण आता काय पुढं. प प प हे माझ्या राईट साईडला हे ब्रिजचं काम चालू आहे. बऱ्यापैकी आहे काम झालं आहे बऱ्यापैकी, पण तेवढं फास्ट नाही आहे, म्हणजे एवढं काम नाही झालेलं. आणि हे रस्ता हे तुम्ही बघा किती खराब आहे. पॅच वगैरे हा पूर्ण 1-1.5 किलोमीटरचा पॅच असेल, खूपच खराब आहे. खूप म्हणजे खूपच खराब आहे. टोल नाक्याला आता पोचलो आहे मी. टोल नाक्याला आहे गर्दी, म्हणजे एवढी गर्दी नाही आहे तरी 10 मिनटं जातील टोल नाक्यावरती. आहे गर्दी, म्हणजे बऱ्यापैकी गर्दी आहे. बऱ्यापैकी गर्दी आहे. टोल नाक्यावरती फ्रूटवाले, भाजीवाले, म्हणजे असं विक्रेते खूप आहेत. कमीत कमी आता मी झाले एक 5-7 मिनटं, 5-7 मिनटामध्ये कमीत कमी 25-30 जणं तर आहेत कमीत कमी. खूप हे आहे, म्हणजे असं लोक खूप आहेत. गर्दी असल्यामुळं प्रत्येक गाडीपाशी जाऊन हे करतात की देऊ का नाही देऊ का, काय करू का, असं खूप काही हे असतं. तर ठीक आहे, म्हणजे पण एक असा एक टोलचा एक नॅशनल एक नियम आहे की जे टोल अथॉरिटी आहेत, तर एक 100 मीटरपर्यंत तुम्ही कुठलाही असा टोल नाक्यावरती जे फेरीवाले असतात, फुटपाथवाले असतात, तर हे तुम्ही तिथं विकू शकत नाही आहे. 100-150 मीटरपेक्षा त्याच्यापेक्षा लांब एरियामध्ये तुम्ही ते हे करू शकता. पण I don't know, म्हणजे माहीत नाही आहे. ठीक आहे, गर्दी तर आहेच. आता एक दुसरी गोष्ट सांगायची म्हणले तर असं माझे खूप ड्रायव्हर मित्र आहेत किंवा बाहेरचे मुंबई, कोल्हापूर, सातारा असे बऱ्याच ठिकाणचे मित्र आहेत. तर एक गोष्ट सांगायची जर म्हणलं तर बऱ्याच वेळा त्यांची एक कंप्लेंट असते लोकांची की पोलीसवाले खूप त्रास देतात, तिथं खूप त्रास देतात की तुमची गाडी दिसली की अडवतात वगैरे, असं डॉक्युमेंट हे ते ते पुढं काय आता ते सांगायची गरज. टोल नाक्यावरती तुफान गर्दी होती आणि जसं प्रकारे मी तुम्हाला सांगितलं की टोल नाक्यावरती पोलीस असतात, तर आता ते मी काय व्हिडिओ वगैरे काढलेला नाही त्याचा, कारण ठीक आहे, ते त्यांची कामं करत असतात, XYZ काय असेल तर ठीक आहे. म्हणजे नसरापूरचा हा ब्रिज आपण क्रॉस करतोय. पहिले ह्या ब्रिजचंही काम चालू असताना खूप गर्दी व्हायची, खूप जाम व्हायचं. ब्रिज झाल्यानंतर ओके झालेला आहे, म्हणजे गर्दी नसते इथे. तर खूप गर्दी असायची, कधी आलं तर अर्धा अर्धा एक एक तास लागायचा इथं. टोल नाक्याची गर्दी वेगळी, इथली गर्दी वेगळी, असं असायचं.